तो धंदा करून बसले मी, ते बंद पडला, कोणी गिरायक भेटेना, काहीच नाही, कोणी ये ना. काय करावं आता, पैशाची बी ताळामळ चालू आहे. लोक नेतात घेतात खातात, पण लोक येतात नुसते करून जातात, पण पैसा काय देत नाही. तर आता देईल मग देईल, नुसतं असं चालू आहे लोकांचं बी. फसतावा आला मग धंदा टाकून.
काय ग पाहायला आज लय निवांत?
हा काय करावं, लय टेन्शन आलं मला तर.
आज कस काय बाहेर बसली तू? नाही तर घरातच राहते रोज तर.
हा
आज म्हणलं इकडं कस काय दिसली?
बसले इथं लय टेन्शन आलं मला तर.
कायच
एक तर धंदा टाकून बसले ते बी चाले ना.
चालेल ना, मग दुसरा काय करायचं होतं ना मग.
नाही.
आगळा वेगळा म्हणजे?
तुम्हाला माहित नाही का?
नाही बाई, मी तर पहिल्यांदाच असा आगळा वेगळा धंदा पाहिला.
अहो रोज मांग लोक रोज यायचे, आता कोणीच येत नाही.
लोक यायचे?
हा मी त्यांना रोज करून द्यायची.
असा कोणता धंदा होतो? हा बाई ग, वेगळाच धंदा दिसतो हिचा.
हा
म्हणजे मग आता काय करते?
आता काय नाही, बसली गिऱ्हाईकाची वाट पाहत.
इथं गेला का चोट पोरली?
मग आता बसली बाहेर, आता घरी तर कोणीच नाही येत.
म्हणजे अशी येणारे जाणार येते का?
हा कोणाला माहित असलं ते येते, कोणी कोणाला सांगते इथं जा, ती बाई करून देते.
बाई ग. हा येते मग मी.
हा
हा
हा या.
हिचा वेगळाच धंदा दिसतो. काय म्हणून राहिली, गिऱ्हाईकाची वाट पाहते आणि मी इथं बसले. काय काम करते बाई, काय कळा ना.
कोणी ये ना आता खरंच. बाहेर तर बसले मी वाट पाहत, इकून तिकून कोण दिसते बी ना मला. काय डोकं काय काय हो?
अरे काय आहे पायल, काय चाललं? काय?
काय नाही.
अरे आहे, <clears throat> घे ना आज करून.
ए बाबा जाई ना, कोण डोकं खा लागला.
आता काय आहे, आठ दिवस घरी मंडळी
एकदा तू उदारीत करून नेत, पैसे देत नाही काय नाही.
घरी का नाही, बायको नाही आता, सात आठ दिवस ते करून आता.
अम, जाई मी नाही रिकामी, पैसे देत नाही काय नाही टायमावर.
हा? रोख घे ना आता.
मागचे कोण देईल?
मागचे राहू दे आता, ते मागचे ना कांदे निघाले का देतो.
माग करून देईल त्याचे पैसे.
हा मागचे देईन नंतर, आता रोख घे या आठ दिवसाची, बर का? तेवढं दे करून आठ दिवस.
तोच नाव पाहिलंय ना, लय विचारायचं तुझं.
हा माझं ना पाहिले. हा का? कोणा कोणा विचारलं?
मला ते ती बकुळाबाई भेटली ती.
हो का?
हम्म.
आता हे मनक गिरायकाला तुझं आता तू नको डोकं खाऊ.
रोख घे ना आता.
नाही नाही, ते मागचं नील कर आणि तू निघून जाईल.
ए रोकवाला मी का कायच आता वय राहिलं मुखात राहिला का हात करायला?
थांब, थांब. आठ दिवस करू दे मला बाबा. नाही नाही, आता बायको नाही घरी.
ते उधारीत करून देते.
बायको नाही घरी, हाताना कर वय, हाताना करावं घरी वय.
हा? बरं, मी येतो सा- संध्याकाळी येतो मी.
नाही नाही, हे नगदी गिरायकाला तू जाई, मला पैशाची लय गरज आहे. काल येते संध्याकाळी झक मारायला, नको येऊ.
बर का, संध्याकाळी येतो मी.
अरे संध्याकाळी काल येतो भाऊ, जाय तू घरी वय.
मग
गोदाडी गावान मंदिरात, गोदाडी गावान
आता हे दोन्ही टाइम येणार आहे.
असं का?
हा
मंदिरात पडावा आता तो तो इकुदी नाही असं करू आता. गेला तर तुमचा काळ गेला आता जा.
बरं बरं, येईल मी.
हम्म.
नाही तुम्ही नका येऊ.
पर म्हातारे म्हातारे येते तुझ्या का आता?
हा ते असंच आहे, ते उधारीचं गिऱ्हाईक आहे.
हा का, तू उदर करून देते का?
हा हा म्हणलं देईल आज नऊ देत, पण ते द्यायचा पत्ताच नाही त्याचा पैसा.
हा का?
मग आपण तिथं पैशाचं लालची ना.
नाही नाही, मग बरोबर, पैसा तर पाहिजे ना, काम झालं पैसा पाहिजे ना.
मग मग आता घर आहे, लेकर आहे, इथं नवरा आहे.
नवरा आहे तुला?
हा नवरा बी
नवरा काय म्हणत नाही का?
नाही.
नवरा मोकळं केलं बा तुला?
हा त्यांना माहिती मी करून देते म्हणून.
हा का?
हा
हा, तू जर करून देते ना मी रोज येऊन करी जाईन भाऊ दिल्ली.
हा. पण उधारीत नाही हा, उधारीत नाही, नगदी.
हा अगं रो तुला आडवा देऊन टाकेन मी आधी.
महिन्याचं देता का?
हा बस खाली बस महिना.
महिन्याचं म्हणजे माझं बी धकल, तुमचं बी धकल.
हा नाही, तेव्हाला तेव्हाला दाखला पाहिजे ना, माझ्या दाखला पाहिजे ना.
तुमचं तर धकलच हो, तुम्ही जर माझं धकवलं तर.
पण बाई मी तुला सांगतो, मी रोज करीन, याचं काय हे नाही.
हा आम्ही काय म्हणतो, तुम्ही दोन्ही टाइम येऊन करा ना.
रोज मी रोज केलं तुला पैसे देणार, त्याचं बिगर पैसे काही देणार नाही.
हा हा
हा, पण मला मनमुक्त करायला लागत.
हा मन मुक्त करा.
हा नाही म्हणत सोड, घाम पुसू पुसू करतो मी.
हा गाम पुसू पुसू करा, शंभर वडू वडू करा करा.
हा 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 तेच नाही तर मग तू कशी आलं का म्हणशील ज्यावरून लवकर चला माझ्या नवरा येणार आहे, त्या टायमाला मी तुझ्या नवरा सुद्धा येणार नाही.
अहो माझ्या नवऱ्याला माहिती मी करते म्हणून.
हा का?
हा हा
नवरा खूप फुल परून काढले ना, याचे मात्र कोत्रे आणि जायचे नाही,
मात्र त्याची आता एंट्री बंद केली,
कारण कसं त्याचं उरकत नाही लवकर.
त्यात उरकत नाही खरंच त्याच.
हा ते चालत ते दामाना काम, आणि आम्हासारखं राहतं फास्ट काम.
हा
हं? बरं सांग बरं मग किती किती महिन्याचं ठरवून बोल.
एक एक महिन्याच, एक महिन्यात
हं? महिन्याला किती घेशील?
अं, तीन हजार रुपये.
लय होते ते ना आता मला पण
पण ती शंभर शंभर रुपयाचे रोजचा, म्हणजे महिन्याचे तीन हजार.
शंभर रुपये का महिन्याचे तीन हजार आणि डबल आलं तर
हा मग दोनशे रुपये.
एक्स्ट्रा वरचे दोनशे ना, ते वरच्याच कमी जास्त
हा हा म्हणजे म्हणजे सहा हजार रुपये महिन्याचे.
सहा हजार रुपये महिना.
तर मग तुम्ही जर एकदा केलं ना तर तुम्ही दोन्ही तिन्ही टाइम येसाल मग तर करायला, मग तुम्हाला एवढा इंटरेस्ट येईल,
हं. असं करायच्या बाबतीत मला लय इंटरेस्ट, लय इंटरेस्ट.
मग तुम्हाला इंटरेस्ट येईल.
याच्या करता माझ्या बायको कटोळून निघून गेली करता करता.
हा ना
हा ती म्हणा हात जोडले तुम्हाला आता आहे ना मी माहेरच जाते.
मी करून देत राहते ना.
आणि काय झालं तशी बायको गेली ना, काय झालं तशी हातानच करायची पाहिजे सुद्धा
अहो मी एवढ्या लोकांना करून द्यायची, पण मला कोणी धार्जिन नाही, पैसा कोणी देत नाही हो.
नाही. पैसा मी देईन नाही एवढं जर तो सवलत जर दिली ना तर मी तो आलं नावच काढीन बाबू.
हा मग बरं होईल ना, तुम्हाला बी आधार भेटेल तुमचा थोडासा.
चालेल.
हा
बरं तो किती माणसं ठेवले सध्या?
सध्या तर कोणीच नाही फिक्स का, फक्त एक बाबे आहे, बाबे आहे.
फिक्स किती ठेवले? हा ते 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 तू तुला अवघड आहे रे.
हा पण ते कसा त्याची आता बायको आली आहे, ते एक दोन दिवसांमध्ये त्याची बायको गेली का मला परत येणार.
ते करीत नाही पण पाहत लय राहत माणसं का.
हे पाहत राहत.
हा ते सारखं खालीवर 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 पाहत राहत.
मला काय घेणं ते पाहिलं तर काय करील, मला फक्त पैशाची मतलब आहे.
हा तुला पैसा तुला पैसा प्यार आहे.
वा हा ते पाहून काय होणार आहे, त्याचं बी होणार नाही काही, माझं काही होणार नाही,
नाही तो भाई पण त्याचं मला
त्याचं होणार, त्याला त्रास आहे ते पाहून पाहून.
हा हा त्याचे डोळे दुखते, तु- तुला काय त्रास?
मग मला काय त्रास आहे, माझं करून द्यायचं काम आहे. घे बाबा,
बरं बरं मग आता का करतो सुरू?
तुम्हाला लगेच लागत का?
नाही लगेच नसतं तर आता काय आता मी एवढा दिवस तर मारेलच आहे.
हम्म
उद्यापासून संध्याकाळपासून येतो.
संध्याकाळपासून या.
संध्याकाळी यायचं तू तर लय ठरू मध्ये पण बरं मग आता नेमकी अशी गडबड आहे. जर तुझ्या नवरा जर करताना मला पाहिलं रे पाहिलं ना मग रेसिंग करू.
हा अहो मानव माहित तुम्हाला किती टाइम सांगू मी,
सर्व्हिस कशी काय राहणार चांगली ना?
सर्व्हिस लय भारी आहे, तुम्ही जर केलं ना तर दुसऱ्या बाईचं ध्यानच येणार नाही, एवढी भारी आहे.
खरं का?
आणि ते करायच्या टायमाला तर मानोरा घरीच राहत नाही, ते ड्युटीवर राहते.
हम्म? मग आता बा तोंडात पाणी आलं आता.
मग आपलं एवढं भारी सर्व्हिस आहे आपली.
हं?
मग
बरं मग घरीच आहे.
तुमचं ते पा- ते पाहूनच तुमचं होऊन जाईल, असं पाहि पाहिल्यानंच होऊन जाईल तुमचं तर.
पाहता ना पाहिला पाहिला पा- पाणी सुटलं तोंडाला.
मग मग ते तर करणं तर लांबच राहिलं.
अवघडच झालं जवळ मग.
मग ते दिसायला असं भारी आहे.
हा का?
तुम्ही जर वर बसले ना तर सगळं पाहायला भेटल.
वरून
हा
मी तर ब- मी मला बसायचं कटळच नाही.
हा
मी एकदा जर बसलो ना मी हटतच नाही मग.
मग तुम्ही बसले रे बसले की तुम्ही असं म्हणसाल बापरे हे काय आहे, लय खुश होसाल पाहूनच.
मी मी एकदम खुश होईन ना, इतका खुश होईन ना. आता खुश व्हायसारखं आहे तरी काय बा मला काय काय जगाच्या वेगळं काय
अहो मेस जेवणाचा डब्बा, लिंबू आहे, पापड आहे, लोणचं आहे, दही आहे, दोन भाज्या आहेत, भात आहे.
बाय त्याच्या एखाद्या राखायचा डाबा होत ते जेवण.
काय हो? हो ना, आवडलं नाही का सर्व्हिस?
हे ते सर्व्हिसला काय करते?
अहो काय झालं?
हे मला वाटलं म- मला वाटलं ते वेगळे काय नाही.
वेगळं काच ते मानवरा बी माहिती मी हे मेसचं काम करते म्हणून. अहो माई माझं मेस लय भारी, पण लोक असे चाटून बसून असे बोट चाटून मग आणि तू वर बसून काय पाहणार होता?
अगं जाऊ द्या ते पुढचं नका आता पान उकळून. मी लय मूड मध्ये वेगळा होतो. सगळं मुळाचं पाणी केलं. मला वाटलं तो धंदा वेगळा टाकलाय काय
नाही हो, वेगळं कसं काय टाकील आता बाय मला लेकर येत.
हम्म? मी आलो काय अशा ना तो तो काय म्हणा मी असं हा म्हणा मी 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 म्हणलो तू काय म्हणली अं, मी करून देईन. मी म्हणलो मी करीन.
अहो पण मग घे- चांगले ना आमचं बी.
नाही नाही, ते मात्र बोलो तो बस कवर आहे करीत, मला नाही तेवढा वेळ.
तुम्ही बाबा तुम्ही बी आशा ठेवलं मला.
नाही नाही नाही, जेवणाला जेवणाला मी मी मोठं पंचवटी हॉटेल मध्ये
जाय बाबा ढळ तिकडे जाऊन.
याला असं आधीच बोर्ड लावून ठेवायचं ना.
बोट लावले ते डोळे का फुटके येतं का पाहायला?
मी तो मोबाईलवर मेसेज पाहिलं मी.
माय घर ती मेस आहे व- आणि शिवाय चुलीवरच आहे, चुलीवरच आहे.
हा हा, तुम्ही चुला लय मोठी असेल मग ना.
तुमची ढेरी अशी बाई.
हा, कोणी येतो चुलीवरच्या भाकरी खातो, मी तसं नाही.
मग तो काय पाहिजे?
मी डबा खाणार माणूस आहे, डबा.
मग आमचा डबाच आहे, मेसचा डबा कळते का? किती गावठी आहे तुम्ही.
बा बाई तेवढा डबा केवढा आहे?
एवढा एवढा सगळं.
हा, सगळं तिथे बसतं का डबा? बरं मी ना घरी तपास करतो आणि मग मग येतो तो डबा पाहिला कसा.
असं काय
हा, डबा डबा
डबा डबा असं राहते ते असं नाही राहत.
अं, क- डबा किती डालणार आहे देवाला?
पाच.
पाच डालणार ना?
मग खायचं तर मस्त काला.
नाही नाही, पाहिलं तर एखादा जोडदार आहे.
म्हणजे चपाती जर अशा आहे तर ना तो होटाना खाशील.
देतो सात आठ जण पाठवू तुया का आता.
काल उरा बोकांडी बसाय का मा मग बोकांडी बसत का आठ जण आता?
अं, नाही नाही, तू तू मॅच खायला.
जा बाई, हे तर गेला निघून, हे म्हातारच बरं आहे. ती बिचारा देईल मान मागची उधारी गोळा करून, तर त्यालाच फोन करते घरी जाऊन आता मी.